भाजपला हे सगळे सदा, गुन्हा, रुपा, चित्रा हे सगळे लोक भाजपला लागतात. कारण भाजपची अडचण काय आहे, भाजपचे जे हार्डकोर RSS आहेत ते इतक्या गलिच्छ पातळीवर उतरत नाहीत. मग त्याच्यासाठी त्यांना बाटगा अधिक कडवा असतो असं म्हणत बाहेरून इम्पोर्ट केलेली लोक लागतात. हे इम्पोर्ट केलेल्या लोकांमध्ये मग त्यांनी अजून एक नाव पुढे आणलं, ते होतं मेहबूब शेख. आणि मेहबूब शेखला मग त्यांनी फार बेजार करायचं सुचलं. शेखच्या संदर्भाने अनेक अनेक म्हणजे मेहबूबने अत्याचार केला नाही ह्यातल्या बातम्या तर सोडाच सोडा, या सगळ्या माध्यमांमधल्या बातम्या ते तर सोडा, परंतु FIR copies आहेत आणि या FIR copies मधली मी एक माहिती वाचूनच दाखवली पाहिजे की मेहबूब शेख याच्यावर जे आरोप झाले होते त्याच्यामधली जी पीडित आहे, मी नाव आणि तपशील वगळते जाणीवपूर्वक, मला त्या महिलेच्या सुरक्षेची काळजी आहे म्हणून, आणि फक्त मजकूर वाचते की त्यानंतर घाबरलेल्या अवस्थेत मी हॉटेलात जाऊन झोपी गेले व माझ्या रूमचे दार नदीमने बाहेरून लावून घेतले. औरंगाबादला रात्रीच्या वेळी आम्ही पोहोचलो. 23/12/2020 रोजी लकी ज्यूस सेंटर चिश्तिया चौक येथे नदीमने मला बळजबरी बोलावून घेतले आणि जर तू हे केलं नाहीस तर तुला आणि तुझ्या परिवाराला कायमचं संपवून टाकेल असं म्हटलं. त्यानंतर दिनांक 25/12/2020 रोजी दुपारी 1:30 वाजता नदीमने फोन करून हिमायत बाग इथल्या डिलाइट ज्यूस सेंटरमध्ये भेटायला बोलून मेहबूब शेख विरोधात तक्रार दाखल करायला मला सांगितले. मी मेहबूबला ओळखत नव्हते, तेव्हा नदीमने मला मोबाईल मधला मेहबूब शेखचा फोटो काढून दाखवला. मी खूपच घाबरलेली होते. माझी आणि मेहबूबची ओळख नव्हती. मला तो फोटो खूप वेळा दाखवण्यात आला. पुढे काय केले त्यांनी, 31/12/2020 रोजी 7:30 वाजता नदीमने फोन करून सांगितले, तू ज्याच्यावर राष्ट्रवादीचा खूप मोठा नेता आहे आणि आता तू माघार घेऊ शकणार नाहीस, तू तात्काळ हाजी अली फंक्शन हॉल समोर ये, तेथे मी पांढऱ्या रंगाची गाडी घेऊन तुला जाण्यासाठी थांबवली आहे, मी दौलताबादला थांबलो आहे, तू गाडीत बसून तिथं ये. मी त्याप्रमाणे आहे त्या कपड्यावर गाडीत बसून दौलताबादला गेले. तिथे दुसऱ्या गाडीत नदीम शेख, रियाज शेख, ड्रायव्हर हे होते, ते मला गाडीत बसून अहमदनगरच्या संकेत हॉटेलला घेऊन गेले. तिथे मला सोडून माझा मोबाईल त्याच्या ताब्यात घेऊन मी 1-1.5 तासात येतो म्हणून नदीम गेला. त्यानंतर नदीमने येऊन मला ज्यांनी काम दिले आहे ती व्यक्ती आष्टी, कृपया हे माध्यम करावी, काय सांगितलेलं आहे. त्यानंतर 1.5 तासांनी नदीम येऊन मला ज्यांनी काम दिलेले आहे ती व्यक्ती आष्टी जिल्हा बीड येथील असून आपल्याला आष्टी येथे जायचे आहे. नवीन पांढऱ्या कारमध्ये बसून घेऊन गेला. आम्ही 5:30 वाजता ते कृष्णा हॉटेल येथे थांबलो. त्यानंतर दिनांक 1 जानेवारी 2021 सकाळी 10 ते 10:30 वाजता तेथे आलेल्या लोकांची ओळख करून देऊन त्यापैकी एक सुरेश धस साहेब यांची ओळख सांग. पुन्हा एकदा वाचू. त्यानंतर दिनांक 1 जानेवारी 2021 सकाळी 10 ते 10:30 वाजता नदीमने ते लोकांची ओळख करून देऊन त्यापैकी एक सुरेश धस साहेब यांची ओळख सांगून हे येथील आमदार आहेत, तसेच हे मंत्री सुद्धा राहिलेले आहे, ही हॉटेल सुद्धा यांचीच आहेत अशी ओळख करून दिली आणि त्यांच्यासोबत असलेल्या दुसऱ्या व्यक्तीचे नाव जिया बेग असे सांगितले. सुरेश धस ते आणि आम्ही दुसऱ्या गाडीत असे त्यांच्या पाठीमागे आष्टी येथील एका पहिल्या मजल्यावर असलेल्या एका पत्रकारा गेलो. तिथे एका महिलेची ओळख करून देऊन ह्या फार मोठ्या समाजसेविका आहेत व त्यांची खूप मोठी पोच आहे, त्यांचे नाव चित्रा वाघ आहे, त्यांची ओळख करून दिली. मी तिथे त्यांना मला खोटी केस करायला लावली, मला खूप लोक फोन करून त्रास देतात, मला यात पडायचं नाही असं. त्यावेळी चित्रा वाघ व सोबत असलेले तेथील सर्व मला म्हणाले की तुला आता FIR प्रमाणेच बोलावे लागेल, नाहीतर तुझ्यावर खोटी केस गुन्हा दाखल होईल व तू आयुष्यभर जेलमध्ये सडशील. त्यानंतर चित्रा मॅडमनी त्यांच्या सांगण्याप्रमाणे सुरेश धस आणि जिया बेग या चित्रा मॅडमनी माझा एक व्हिडिओ करून घेतला आणि मला चित्रा मॅडम यांनी मीडियाशी कसे व काय बोलायचे हे शिकवले. त्यानंतर नदीम आणि सुरेश धस आणि जिया बेग यांची चर्चा झाली. त्यानंतर त्यांनी आम्हाला जायला सांगितले. त्यावेळी मी चित्रा मॅडमला मोबाईल नंबर द्या असं म्हटलं तेव्हा तिने नंबर दिला नाही व म्हणाल्या, लक्षात ठेव, यानंतर मी तुला यापुढे कधीही ओळखणार नाही. पुढे तुझ्या संपर्कात मी सांगितलेले लोक विशाल, शेख रियाज, शहानूर हे दुसरी गाडी घेऊन हॉटेलला आलेले होते व तेथून आम्ही मुंबईला निघालो असता आष्टीच्या रस्त्यावर जिया बेग याने गाडी थांबवून नदीमच्या हातात एक बॅग दिली. मी नदीमला बॅग मध्ये काय आहे असे विचारणा केली असता त्यांनी सांगितले की पोलिसांनी तुला कोणत्याही प्रकारचा त्रास देऊ व तसेच व्यवस्था म्हणून हे पैसे दिलेले आहेत. मी फसत चालले होते हे मला कळत होते, परंतु मी नदीमच्या चित्रा वाघच्या जाळ्यात अडकल्यामुळे, त्या धमकीमुळे, व्हिडिओमुळे, गुंडांमुळे मला त्यांच्या सांगण्यानुसार वागावे लागत होते. मी आहे त्या कपड्यावर आल्यामुळे माझ्यासाठी कपडे घेतले. त्यानंतर माझे येथे गेटवे ऑफ इंडिया जवळ असलेल्या एका हॉटेलवर थांबलो. तेथे विशालने मला, हे बघ, मेहबूब शेख एका बाईटमध्ये रडत आहे, हे तेच आहेत ज्यांच्यावर तुला अजून जबाब द्यायचा आहे, म्हणून नदीमने मला मारहाण. ही FIR copy. आता या FIR कॉपीच्या नंतरही वाघबाई म्हणाल्या, छे छे, हे तर खोटंच आहे, त्यांचा नेहमीचा स्वभावच आहे. आणि त्यावर अब्रू नुकसानीची केस मेहबूब शेख यांनी दाखल केली. हे पुन्हा एकदा माध्यमांसमोर स्पष्ट, गेल्या 5-7 वर्षात तब्बल 193 केसेस ईडीने दाखल केल्या.
193 केसेस मधल्या फक्त 2 लोकांना आहे आणि 2 ते 3 लोक स्वतः लढून आपल्या बलबुत्यावर बाहेर आले. मग संजय राऊत असतील, सूरज चव्हाण असतील, असे सगळे. बाकीचे लोक कुठे आहेत याची जर माहिती घेतली तर सगळेच्या सगळे भाजपमध्ये आहेत. आता हे जे सगळेच्या सगळे भाजपमध्ये आहेत, लोकांचं ज्या अर्थी हे भ्रष्ट नसतील म्हणूनच भाजपने घेतले असतील, तर भाजपने यांची माफी मागितली पाहिजे किंवा या लोकांनी भाजप सोमय्यावर अब्रू नुकसानीची केस टाकली पाहिजे, पण ते तसंही करत नाहीत. पण महबूब शेख, कारण तो खऱ्याने लढत होता, महबूब शेखने मात्र नुकसानीची केस टाकली. माझ्याकडे हायकोर्टची ऑर्डर कॉपी आहे. या हायकोर्टच्या ऑर्डर कॉपीमध्ये स्पष्टपणे जिल्हा कोर्ट, हायकोर्ट दोन्ही कोर्टामध्ये निकाल महबूब शेखच्या बाजूने आहे की ज्याने स्पष्टपणे राजकीय आयुष्य उद्ध्वस्त करण्याच्या हेतूने, डॅमेज करण्याच्या हेतूने हे सगळं केलं असं असलंय. ही प्रेयर इंग्रजीमध्ये आहे, पण तरीही 2-3 ओळी वाचल्या पाहिजेत. In the present case the suit for defamation is filed by the person whom the criminal proceedings are initiated. However, the criminal proceedings are not initiated by the present applicant. Before criminal proceeding is not pleaded as a cause of action. The suit is based only the statements made by the applicant against the respondent. Respondent are false and judgmental, as if the respondent is being convicted for the offense, though made of the basis of on an FIR that was lodged against the respondent. The perusal of the statement as shows that the applicant has made statements against the respondent by proceeding as if the respondent is dead. ह्या सगळ्या जर गोष्टी बघितल्या तर वाघबाईंचा किंवा किरीट सोमय्यांचा वापर भाजपा तिने करते आणि कशासाठी करते हे स्पष्ट आहे.